जय भवानी पारंपरिक सेवा संस्था आणि त्यांचे अध्यक्ष माननीय अरविंद वाळेकर साहेब, शिवसेना शहर प्रमुख यांच्या वतीनं या अंबरनाथ भवानी चौकामध्ये आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतो. यंदा देखील या नवरात्री उत्सवाचं 38वं वर्ष आणि या वर्षामध्ये आम्ही अनेक समाज हिताचे संकल्प या इथे करत आहोत. आपण डेकोरेशन जरी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जनसेवेचं मंदिर, ज्यामध्ये 9 दिवस नवरात्रीचे आणि 365 दिवस सेवेचे, 9 रंग नवरात्रीचे आणि 9 संकल्प आमच्या जनसेवेचे, असं हे आमची संकल्पना होती. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही अंबरनाथ शहरामध्ये असेल किंवा आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातील युवा पिढीला अंमली पदार्थांनी घासलेलं आहे, अशा सर्व अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशा यांच्या नशामुक्त करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार संपूर्ण ही जी युवा पिढी यांच्या समोर आई भवानी मातेच्या साक्षीने इथे शपथ घेतलेली आहे. ज्या आई भवानी मातेचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं, शौर्याने संपूर्ण महाराष्ट्र देश काबीज केला आणि हिंदू राज्य त्यांनी इथे आणण्याचा प्रयत्न केला. आणि याच अनुषंगाने आम्ही आज इथे संपूर्ण युवा पिढीला याच भवानी मातेच्या समोर एक शपथ दिलेली आहे की आपण अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, करू देणार नाही आणि याचा व्यापार करणाऱ्यांना देखील आपण कायदेशीरपणे धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ आज या खुंटवलीमधील तमाम युवा पिढीला आम्ही दिलेली आहे, जेणेकरून या महाराष्ट्राचं, या देशाचं भवितव्य हे महाराष्ट्राचे संपूर्ण हे जे युवक इथे युवती आहेत ते आहेत आणि त्यांनी नशामुक्त आणि अंमली पदार्थांच्या विरोधात ही जी शपथ घेतली आहे, नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला होणार.
आम्ही ही मदत शिवसेना शहर शाखा अरविंद वाळेकर व जिल्हा आमचे खासदार श्रीकांत शिंदे आणि आमचे लोकनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर शाखेतून लवकरच पूरग्रस्तांसाठी मदत पाठवणार आहोत. त्यात 10 ते 11 गाड्या जेव्हा शहरामधून आम्ही धान्य गोळा करू, त्यानंतर चटाया, झाडू, ज्या अत्यंत आवश्यकता आहे ज्या शहराची त्या त्या पूरग्रस्तांसाठी ते त्या वस्तू आम्ही इथून अंबरनाथमधून लवकरात लवकर पाठवू.
जय भवानी पारंपरिक सेवा संस्था 38 वर्ष हा कार्यक्रम जो आहे हा करते. मी अरविंद वाळेकरजींचा पण खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो आणि नंतर आता निखिल वाळेकरचं की वेगवेगळ्या संकल्पना राबवण्याचं काम इथे करतात. आणि मला वाटतं आज जी आपण शपथ घेतली ती सगळ्यात महत्वाची आहे की जे ड्रग्सचं प्रमाण पूर्ण देशभरामध्ये वाढत चाललेलं आहे, त्याच्यावरती जे ड्रग्ज विकतात त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आपल्या नवीन पिढीला या ड्रग्ज पासून वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना हा पुढाकार घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने इथे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपल्या घरामध्ये काय चालतं, काय नाही, काय आपले लहान लहान मुलं आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. आपले जे युवा आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. मला वाटतं त्यासाठी आज ही शपथ आपण सगळ्यांनी इथे घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं शहर असेल, आपला जिल्हा असेल, आपला राज्य आणि देश हा पूर्णपणे नशामुक्त आणि ड्रग्ज मुक्त जर करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन ही ताकद जी आहे ती निर्माण करायला लागेल. आणि आज आपण सगळ्यांनी ही शपथ इथे घेतलेली आहे. मला वाटतं आजपासून याची सुरुवात जी आहे ती आपण झाली असं आपण म्हणू शकतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.